हाय, नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. कशा सगळे लोक बरे आहेत ना? चला आता पुन्हा एकदा आपली ऑर्डर आलेली आहेत, तर आपल्याला ऑर्डर करायची आहेत मसाल्याची. तर मस्तपैकी मसाला बनवते, झटकीपटवाला गावरान मसाला, चुलीवरचा मसाला. चुलीवरची मसाला तुम्ही बघा, भाजताना बिजताना सगळं तुम्हाला दाखवते, रिअल जिंदगी दाखवते. ह्याच्यामध्ये काही दिखावा काहीच नाही ना, ते बोल बच्चन पण नाही, काहीच नाही. जे आहे ते रिअल जिंदगी तुम्हाला दाखवते. आता मला बनवायचा आहे दोन किलोचा मसाला, तर त्यासाठी मी साहित्य काय काय घेतलं ते तुम्हाला दाखवते. ठीक आहे, चला. आपली बेडगी मिरची, त्याच्यानंतर हे आहे आपली मिरची, आणि हे बघा आपला आहे गरम मसाला. ह्या गरम मसाल्यामध्ये सगळं काय टाकते बघा मी, त्याच्यामध्ये सगळं आहे, तुम्ही बघू शकता. हो का, दालचिनी, इलायची, तेजपत्ता, तेजपत्ता मी इथं ठेवला आहे मी ह्या साईडला. ठीक आहे, तर हो का त्या साईडला मीठ आहे, तेल आहे आपल्याला लागते. त्याच्यानंतर हे आहे बघा हळकुंड, इलायची आणि हे मेथीचा दाणा. त्याच्यानंतर ह्याच्या साईडला बघा खसखस आहे, तीळ आहे आणि हो का हे खोबरं आहे, सॉरी हे धन आहे आणि हे खोबरं आहे बघा. ठीक आहे, तर हे सगळं बघा आपल्याला टाकायचं आहे आपल्या मसाल्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता, हे बघा हे मसाला आहे आपला. तर आता हे मसाला आपला सगळा भाजून घ्यायचा आहे. मी का कढाई पण नवीन घेतली बघा. तर हे बघा आपला मस्तपैकी हे मसाला आहे, सगळा मसाला आपला हे घेतलेला आहे. गरम मसाला आहे, दालचिनी, इलायची, तेजपत्ता, हे सगळं बघा ह्याच्यामध्ये सगळं काय आहे तुम्ही बघू शकता. जायफळ आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर काही आपलं मीठ आहे, फोचन तेल आणलं मी, आणि हे गरम हळद आहे, हळकुंड बघा ह्याला हळकुंड म्हणतात. मेथी दाणा पण टाकते मी, हे सायजीरा आहे, सगळं सगळं टाकते बघा आपल्याला. ठीक आहे, तर सगळं आपलं साहित्य काढले. आता तिथं आपल्या चूल पेटवायची. आता चुलीचा पण जागा बदली करणार होती पण नाही करत. चूल मस्तपैकी आज सगळा वरांदा धुवून घेतलाय मी मस्तपैकी. काही सगळा हे सगळा वरांदा धुवून बिवून घेतलेला आहे, सगळं स्वच्छ केलेलं आहे. अजिबात मी काही तसला घाणेरडा पदार्थ नाही, काहीच नाही. आणि हो का मस्तपैकी तुम्हाला आता चूल पेटवती आणि मी तुम्हाला मसाला दाखवते कसा आपला झटकेपट मसाला एकदम. ठीक आहे, आपल्या कुठाय पण जायचंय. ठीक आहे, चला बघा हे आपली गावरान मिरची, कोल्हापुरी मिरची चूल पेटवली मस्तपैकी. आता ह्याला चुली बघा चुलीवर आता झणझणीत बघा हे भाजून घेते मस्तपैकी एकदम. कसं आहे भावांना दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. खूप लोकांना माझ्या दया येते आणि खूप लोकांनी माझ्या कोणता मसाला बुकिंग केलेला आहे, त्यांना कोटी कोटी धन्यवाद बोलते. असं तुमचं प्रेम राहून द्या माझ्यावर आणि स्वामी तुमच्या सगळ्यांची इच्छा पूर्ण करत्याल. Thank you so much. जास्त तेल नाही टाकायचं मिरची भाजताना बघा. हे बघा मस्त मस्तपैकी एकदम मिरची भाजते. मिरची लय ठसकेदार आहे, एकदम तिखट मिरची आहे. ज्या मिरच्या जास्त ठसका असतो तीच मिरची जास्त तिखट असते.
बघा मस्तपैकी गवळी गवळी मिरची भाजते. हे बघा, हे दोन किलो मिरची आहे. दोन किलो मिरची मस्त भाजते बिजते चांगली, तेल मीठ टाकून एकदम भाजायची. आणि जे लोक जळतात ना त्यांच्या तोंडात एक एक पळी टाकायची. हा काय ए नंदा का जाताना कपडे घेऊन जा, कपडे घेऊन जा जाताना म्हणलं. हाय हाय जाता नंतर. ती बिचारी काम करते राणा माळा, तर ती म्हणली बाया एखादा सुटा असेल तर दे म्हणली, तर जाऊन देव, ती पण माझी बहिणीसारखीच आहे. ठीक आहे मला जा घेऊन म्हणलं, बरोबर आहे का नाही? आपला आहे म्हणून आपल्या बोललं म्हणून मी देते, जाऊन दे. हे बघा, हे मिरची आहे दोन किलो. किती आहे? मिरची ठसकेदार आहे बघा. आणि तीन किलोची मला मिरची पावडर बनवायची आहे. टोटल पाच किलो मिरची आहे. तीन किलोची <coughs> मिरची पावडर बनवायची आहे. हे बघा, हे बघा, बघू शकता भावांनो बहिणींनो, अजिबात टाइम लागत नाही कोणत्या गोष्टीला. हो का, हो का, कशी मस्तपैकी भाजती आहे. हा बघा, हा बघा, हो का, हो का, वाळली पण चांगली, तुटती पण चांगली. हो का, हे बघा, अजिबात तसला ठसका उठत नाही जास्त, कारण की आहे ना मिरची आमच्या उगाच जळत असेल ना. हे बघा, आह, बघा, हे आहे. बापरे, लय मिरची ठसकली आहे. हे आहे तीळ आणि हे खसखस, ह्याला एकात पण भाजते बघा. हे बघा, अशी गवळी गवळी भाजायची. हो का, हो का, हा का हे भाजायचं पटपट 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 हलवायची ह्याला. हे बघा, ह्या तीळ का टाकतात, तिळामुळे आपल्याला आहे ना आपल्या सब्जीला म्हणजे सा भाजी असते ना भाजी मटणाची, कुठं बी कोणची भाजी बनवलं तर त्याला आहे ना तिळाची चव येते चांगली आणि मस्तपैकी एकदम आपला मसाला पण होतो. बघा हे बघा बाबांनो, झटकीपट हे आहे आपलं, हे काय म्हणतात धना. हे बघा, हे बघा धना आहे, पावणे दोन किलो आहे. हे बघा मस्तपैकी भाजून घेते मी. ठीक आहे, बघा खुळूम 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 सगळं भाजते बघा, बघू शकता तुम्ही, बघाय पैसे लागत नाही हो का. बघा चुलपी चांगली पेटलेली आहे मस्तपैकी एकदम. ठीक आहे, ह्याला असं कोण हलवून घ्यायचे हो का. हे धना आहे, धना काय मी त्या ह्याच्यामध्ये टाकू शकते भुगल्यामध्ये, पण काय होतंय अलग अलग का घेऊन जाते, कधी कधी मिक्स करते. आता आज मला दुसऱ्या बँकेवर जायचंय, जिथं जाते ना मी रोज तिथं जरा थोडासा प्रॉब्लेम आला म्हणून ते लोक कुटणार नाही, म्हणून दुसऱ्या बँकेवर जायचंय बघा आज. आता आलंय मला टेन्शन, नवीन बँकेवर चालली या, म्हणून ध्यान देऊन जायला लागतंय मला आणि ध्यान देऊन तिथं बसायला लागतंय. बाबांनो जर तुम्हाला मसाला घ्यायचा असेल बहिणींनो तर हजार रुपये किलो मसाला आहे आपला. पोस्टरवर नंबर टाकते मी, तो फोनपे आहे आणि त्यावर मला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा. व्हॉट्सअप मेसेज केल्यानंतर मी त्याचा मी तुम्हाला रिप्लाय लगेच देईल. ठीक आहे, माझा आवाज ऐका, माझ्या संग बोला. पण कसं माहिती आहे का, जोपर्यंत तुम्ही चॅटिंग कर चॅटिंगवर बोलणार बरं का मी, तुम्ही म्हणता फोनवर लावून फोन बोलवून नाही, मी फोनवर नाही बोलणार. पहिलं तुम्ही चॅटिंगमध्ये बोला माझ्या संग, तुमचं पैसे आल्यानंतर मी स्वतःहून तुम्हाला माझ्या प्रायव्हेट नंबरने फोन लावणार. ठीक आहे, हे बघा बघा चूल मस्तपैकी आता मोठी चूल घेतली चांगली, मोठ्याची मोठी चूल घेतली नंतर चांगला बघा जाळ लागल. हे चूल आपले हे बघा बारीक बघा चांगलं गवळं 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 धना भाजते चांगलं, बघू शकता तुम्ही हो का. बघा त्याच्यानंतर आपल्याला हे भाजून घेतल्यानंतर ना दोन मिनिटं जरा बघा हे आहे ना धन काढलं. आता मी ही मिरची भाजलीच नाही, लक्षात नाही गेलं मग. हे मिरची भाजून घेते, कलरवाली मिरची. बघा बघू शकताय मिरची, किंचित तेल टाकते. अगं बाई ग, लय ठसका उठला जोरात. जाऊन दे आता काय करायचं. हे बघा, ए मिरची भाजली बघा, हे बघा कलरवाली. त्याच्यानंतर आपल्याला आहे ना हळकुंड भाजायचं, हळकुंड. हे बघा हळकुंड भाजून घेते चांगलं एकदम, कर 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 फुटाय पाहिजे हळकुंड. ठीक आहे. अजून खसखस भाजून घेतली, मिरच्या भाजून घेतल्या, धना भाजून घेतलं, ते मिरची पावडर पण ची मिरची आहे ना ते पण भाजून घेतली. त्याच्यानंतर आता आपला गरम मसाला सगळ्या एका थैलीमध्ये भरायचा आहे आणि कुटाय जायचंय. हे आता आपल्याला हे फुटाय पाहिजे हळकुंड. ठीक आहे. भावांनो बहिणींनो, कोणती गोष्ट सुखाची नाही, ठसका वेळा उठतो ना सांगाय नको. बघा नवीन पाटी घेतली बघा मी, एक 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 वस्तू नवीन घेणार आता घरामध्ये आपल्या मसाल्यासाठी. धुपले लागतं म्हणजे धुये लागते काय म्हणते त्याला, आता हे दिसत नाही तुम्हाला. बघा बघा चुलीला जाळ चालला एकदम. आणि भावानं बहिणींनो मस्तपैकी तुमचा मसाला बनवते मी. ती मस आता का चुली म्हणलं पाटी काय होती, कोणत्या कमेंट केली होती तो का तिथं ती पाटी ठेवली म्हणजे ती तुझी पाटी लई काळी झाली. आता बघा गोरी पाटी आणली, ते चुलीवर काळीच होती तरी पण मी मातीने चोळून घेतली तिला मी. कसं आहे भावानं बहिणींनो, चुलीवर वस्तू काळी होती हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही जर चुली बनवत असाल ना तर तुम्हाला माहिती आहे, पण तरी सुद्धा आहे ना मी चुलीवरच बनवते, कारण चुलीच्या मसाल्याला चव अलगच असते. बरोबर आहे का नाही? काय म्हणायचं तुम्हाला? आता काही खोबरं तळून घेते, एवढं मोठं खोबरं टाकते बघा, तुम्ही बघू शकता भावांनो, माहिती आहे खोबरं किती असेल अंदाज लावा. खोबरं मस्त टाकते मी एकदम, पैसा तसा घेते ना तसं सामान पण मस्त टाकते एकदम. आता सगळं तो सामान एक गरम मसाला सगळा भरून घेऊन जाणार एका थैलीमध्ये. हे बघा सगळं हे भाजायचंय मला.
हळकून चांगलं फुटूस तर भाजायचं असतं, फुटूस तर टम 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 असा आवाज यायला पाहिजे. बरोबर आहे का नाही भावांनो बहिणींनो? किती छान वाटतंय ना हे वातावरण, असा नजारा बघायला किती छान वाटतंय ना, वाटतंय ना, छान वाटतंय ना, किती मस्त वाटतंय ना. चुलीवर करणं, चुलीवर बसणं मस्त वाटतंय ना. तुम्हाला कसं वाटतंय भावानं? मला माहिती आहे खूप लोक मला कमेंट करतात, ताई तुझं गाव लय भारी आहे. बघा माझ्या गावाला तुम्ही यायचं तर या, मला काही प्रॉब्लेम नाही, पण मला मसाला घ्यायला लागेल तुम्हाला, ठीक आहे. हे बघा आता माझ्याकडनं फुकारी नाही, फुकारीच नाही फुकायला, ठीक आहे. चला आता सगळं झालंय बघा, खोबरं बिबरं सगळं भाजून झालंय. हालत कशी झाली बघितली माझी भावानं. पैसा सुखाचा नाही रे माझ्या सोन्यांना. तुम्हाला वाटत असं हजार रुपये घेते, हजार रुपये कुटायचं म्हणजे मसाल्याचं, त्याच्या मागं किती मेहनत आहे तुम्ही सांगा. एकटी करते, कोण मदतीला नाही मला. विचार करा भावानं. दोन दिवस झालं मिरची लगातार, मी काल आल्यापासनं आज सकाळी पण मिरची नीट केली, तेव्हा मिरची मगाच झाली, तेव्हा मिरची मिरची एक भाजून घेतली, लगेच दुसरी मिरची वाळा तिकडे टाकली बघा, दुसरी पण मिरची आणली मी, तर ती उद्या करायची, कारण मला मसाला पटापट पटपट बनवायच्यात, लोकांची ऑर्डर पुरं करायच्यात. जर तुम्हाला मसाला घ्यायचा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा आपल्या बिझनेस नंबरवर. तो आता नंबर पण मी चालू करणार आहे, त्याचा रिचार्ज नाही मारलं म्हणून, तर तो व्हॉट्सअपला मला तुम्ही मेसेज करू शकता. मी वायफायवरती चालू करते व्हॉट्सअप नंबर तो, आणि पैसे आले की लगेच त्याचा रिचार्ज करून मी त्याचं इन्कमिंग आउटगोईंग बी चालू करणार आहे एकदम, ठीक आहे. तर नक्की ऑर्डर करायला विसरू नका. पुन्हा एकदा सांगते, हळद आहे सातशे रुपये किलो आणि मसाला आहे हजार रुपये किलो. कुरिअरचं पैसे तुम्हाला अलग करायला लागतात करायला, ठीक आहे. चला भावाला आता तुम्हाला सांगते मसाल्यामध्ये काय काय घेऊन चालली मी कुटायला, ते तुम्हाला दाखवते. चला हो का, ह्याच्यामध्ये आहे तेजपत्ता, हे शाय जिरं आणि हे मेथीचं दाणा ह्याच्यामध्ये टाकते. बघा मी खूप सारं वस्तू टाकते हा. हे बघू शकता हो का, हे टाकलं बघा, ठीक आहे. आता तुम्ही हे बघू शकता, हे जे घेतले जायफळ आहे, लवंग आहे, मिरी आहे, हे पत्री आहे, हे नकटी आहे, फुल आहे, हे तेजपत्ता काय म्हणते त्याला, दालचिनी, जायफळ, छोटी इलायची तिथं आहे, ते तुम्हाला टाकते बघा. ह्याच्या देखता का, ह्यात सगळं भरते मी तुमच्या देखता बघा. हे बघू शकता तुम्ही, हे बघा सगळं आहे, तुम्ही बघू शकता, ठीक आहे. हे बघा ह्याच्यामध्येच मी भरणार आहे सगळं, एकात करून मी मसाला घेऊन जाणार आहे हो का. ह्याच्यामध्ये आपल्याला काय फसवणं नाही, कसलं काहीच नाही. हे बघा, हे बघा, हे बघा सगळं एकात करते मी. हे बघा हे आहे सगळं मी गरम मसाला, हे आहे हिंग, हे बघा हे आपला गरम मसाला घेऊन चालली, तिथे गेल्या मी तुम्हाला दाखवते, ठीक आहे. आणि आपलं हे धन्या, आता हे तीळ आणि खसखस हे एकात करते हो का. हे खसखस आणि हे तीळ एकात झाले, तर ह्याच्यात मुद्दा मी टाकते. हे बघा, हे का माहिती आहे का, तर तिथे गेला हे आलं पिसतात ना ते लोक, तर त्याच्यामध्ये नाही टाकत हो का. हे तुमच्या देखतात टाकून देते सगळं. हे बघा, हे बघा, असं त्यात आपण काही स्व करत नाही हो का. तुमच्या देखतात सगळं हो का. बघितलं भावानं, खोटं बोलणार नाही मी कधीच. हे आहे हळकुंड, हे पण ह्यात टाकते बघा, कारण ह्यात ती कुटतात. ठीक आहे. आणि धना हे बघा आहे धना, हे धन पण ह्यात मी टाकू शकते. टाकू का आता ह्याच्यात? पण धन म्हणते चला ह्यात टाकते धना. ठीक आहे, ह्यात टाकते धन. हे बघा तुमच्या देखतात धना. ठीक आहे, बघू शकता. त्याच्यानंतर हे आपलं हे खोबरं, खोबरं एका थैलीमध्ये असं घेऊन चालली मी बघा. ठीक आहे, त्याच्यानंतर हे झालं बघा. हे आपलं रिअल जिंदगी, आपण तसला खोटापणा करत नाही, काहीच नाही. हे तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये असं घेऊन जाणार मी. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा हे मीठ आहे, मीठ एका थैलीमध्ये भरणार आहे आणि ते घेऊन जाते. एवढं मीठ घेऊन चालली आहे. आणि ह्याच्यामध्ये जर मसाला भरला ना, तर हे इलायची बाकी आहे, हे पण इलायची टाकते, तुमच्या देखतात टाकते. असं नाही की मी तुम्हाला दाखवली आणि टाकली नाही, मी सगळं घेऊन जाते भावांनो. हजार रुपये असाच घेत नाही मी, एवढं सामान टाकते. दोन किलो मिरची आहे, त्याच्यामध्ये बघा ते बिरगी मिरची पावणा किलो आहे. एवढं सामान टाकते, गरम मसाला हे बघा ह्यात टाकते. ठीक आहे, तर आता आपल्याला हे जायचंय कुठं, कुटायला जायचंय. तर आता तुम्ही बघा कुठनं डंक्यावर. ठीक आहे, तर आता ह्याला आपण एक काहीतरी पाटी झाकून, आणि तुम्हाला सांगते मी मिरची पावडरसाठी पण मिरची घेतली, थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आहे आपली मिरची पावडरसाठी मिरची, हे दोन किलो आहे बघा. हे बघा दोन अडीच किलो मिरची आहे बघा. हे हे मिरची, तर ह्याला मी आलं घेऊन चालली आहे. ठीक आहे, तिथे गेल्यावर आपल्याला दाखवायचं तुम्हाला. ठीक आहे, चला आता मी चालली कुटायला. ठीक आहे, तर आता मी घराला टाळ्या बिळ्या लावते, सगळं स्वच्छ करते आणि निघूया. चला. ए, दही घ्या दही. ए बघ बाया कशा पळतात मला बघून हो का.
काढा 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 ना
ए भोपळा घ्या भोपळा.
अगं ठेव की पातेलं इथं खाली.
अगं बाया तुमच्याकडे पैसा पान नाही काय नाही, कशाला यार लावताय मला, जाऊन द्या की मला मोर. आ
कसं आहे दही?
दही वय शंभर रुपये पावशेर आहे
त्याला दहीच नाही किटली मोकळ्या.
चटणी कुठाय चालल्या त्या त्या
बघा. तूच सगळ्या बाया तूच समजदार वाटली बघ मला. ए सगळ्या बाया तीच बाय मला समजदार वाटली.
मी तुला सांगितलं, चटणी कुटाय
काय आणलं काय आणलं?
ए अगं भोपळा घ्या भोपळा.
चालल्या, चटणी कुटाय, चटणी कुटायला चालल्या.
एवढी एवढ्या बायकामध्ये हीच बाय माझी शानी वाटली मला हो का हीच.
हा हा
हा सगळ्या बायांस त्या काय ग तुम्ही बदाम खात नाही का ग तुम्ही बायांनो? आ कुठं आहे तो, कुठं कुठनं वाला?
चारा
इथं बघाय नाही बदाम तर खायला कुठलं बदाम?
आता र देवा जाते बाया मी.
चारा चारा की त्यांना बदाम.
ए भोपळा घ्या भोपळा.
चला बाय जातो. काय झालं माहितीये का, ही आळीला मी लवकर येत नाही, काहीच नाही, लय लवकर येत नाही, काहीच नाही, कधीच येत नाही मी आळीला. पण काय झालं, त्या डंक्यावालीला काहीतरी प्रॉब्लेम झालाय, त्याच्यामुळे मी तिकडे गेली नाही कुटायला. मी आली इकडे नवीन जागेवर कुटायला. सच्याच्या इथं, सच्या माहिती आहे का, सचिन गायकवाड? हा बरोबर, आता लक्षात आलं माझ्या. त्याच्या घरी आली कुटायला. वा, मग मला लक्षातच नव्हतं. आता बघू ह्याने जर चांगलं कुठलं नाही ह्याच्या आईने, सच्याच्या आईने. काय वा भोपळा घ्या भोपळा. डंका कुठे आपला डंका? डंका कुठे डंका? चला बघा इथं आली कुटायला मी नवीन डंक्यावाली. सचिनकडे आली, सचिनच्या घरी आली कुटायला. माझ्या लक्षातच गेलं सचिनकडे डंका आहे म्हणून, नंतर लक्षात आलं. मग मी इथं आली कुटायला. चला बघूया आता इथं कुठून कसं होतंय कसं नाही. ठीक आहे, बघा आता कुठं तिथं. ठीक आहे, चला. काय काय बाय चल तिकडे गप्पा मारा. चल ये इकडे, ये इकडे, ये इकडे. त्या आजीचं वय वय खूप, त्या आजीचं वय किती किलो आहे बघू, म्हणजे किती म्हणजे आजे कसं आहे, बरं आहे का? बरं आहे वय. येतंय की ऐकाय तुला? मी मला ऐकाय येणार नाही मला, माझी बाईला येतंय. काय नाव आहे तुमचं?
काय मस्त माझं शांताबाई.
आ शांताबाई. मी कांताबाई.
हा रक्का
अ कोको ती म्हणते लक्का. मी म्हणलं मी शांताबाई ती कांताबाई. तू काय?
शांताबाई.
आता ची शांताबाई, मी कांताबाई. कुठे राहता? हा
शांताबाई
कुठे राहता?
आमचं
हे कुठं आलं?
मध्ये
कुठं आहे या भागात? हा शाळेकडे राहता वय? शाळेकडे
तिथं
होय.
हा
अच्छा अच्छा अच्छा. कशाला आली इथं? तुला दळण कसा पाहिजे? लेक नाही होती, सुन नाही होय? नाही. हा बघा बाबांनो बहिणींनो, आजीसाठी एक व्हिडिओ स्पेशल बनवते. ठीक आहे, जर तुम्हाला आजी आजीला मदत करायची असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी आजीच्या घरी जाऊन मदत करेन एकदा. ठीक आहे. हा तुमचं नाही का, तुम्ही लय पैशावाला आहे, आहे का नाही?
हा
हा बोला देऊ का ऐकायला? बोला खा, बोला खा, जस खा
लोका.
खा खा खा, मला बघून इकडे बघ. हा मला येत ना लावायला. खा तू बोला. चांगला आहे का? चावतंय का? हा चावतंय म्हणते.
म्हातारी सोडली, म्हातारी सोडून हाय कसं कोणती म्हातारी अजून
हा मग तुला काय खायला आवडतं? तुला काय खायला आवडतं?
तिला काय कळते दावा.
थांबा एक व्हिडिओ हिचा स्पेशल बनवू आपण विषय. थांबा.
चिकन मसाला दाखव ना.
हा चला आता तर आता काय माहिती किती टाइम लागतो आणि किती नाही मला माहित नाही. ठीक आहे, आता निघाले बघा कुठे आलोय. थांबा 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 थांबा. ठीक आहे, ठीक आहे. लय थकले बाबा, मांडाय थकले. चाललंय आपलं कुठनं चाललंय, थांबायला लागतंय ना उशीर पण बघितलं ना. बघा आपला मसाला कसा मस्त मक्की मसाला आहे, बघितला का? हा बघा एक नंबर कलर आपला, बघितलं का? नाद नाही करायचा. बघा एकच नंबर कलर. चला आता छानायचं आहे आता आपल्याला हे. आता हे हलवायचंय म्हणजे छाननीत हलवायचंय, म्हणजे त्यातलं सगळं मोठापणा बाहेर काढायचा आहे. सचिनची आई आहे, सचिनच्या आईच्या घरी आली मी. कुठं आहे आपला सचिन गायकवाड माहिती आहे ना, त्याच्याकडे वायफायला जाते मी. तर त्यांची आई आहे इथं कुठली बघा. दाखव का तुम्हाला, दाखव दाखव का तुम्हाला, दाखव का? हो ना. नाही नाही युट्यूबला जाणार उद्या, दाखव. बघा सचिनची आई आहे बघा, सचिनची आई बघा, आई कुठली बघा मसाला किती मेहनत करते बेटे, बघितलं का? सचिन गायकवाड माहिती आहे ना वायफाय वाला, त्यांची आई आहे आई त्याच्याकडे आले भेटायला मी आता. चाललंय चाललंय कुठनं चाललंय, अजून अंदाज झालाय माहिती आहे का?
झाला आता मसाला कुठून आपला. आता घरी जा बघा, एक नंबर कलर आला, एक नंबर, एक नंबर कलर, एक नंबर. खरंच सचिन ताईची खूप बारीक बारीक, लय बारीक म्हणजे लय बारीक कुठलेला आहे, लय छान वाटते बघा. बघू शकता, एक नंबर मसाला कुठला आहे आजचा मसाला, स्पेशल मसाला आहे. ठीक आहे, चला बघा एक नंबर कलर आलाय आपल्या मसाल्याला. ठीक आहे, चला कुठून झालं बघा. आता त्यात चालली घरी, सगळा अंधार भुरुक पडलाय हो का. आता हे हिला इथं फोन पे चालत नाही, मग ह्या ताईला घेऊन चालली मी संग. चल बाय, या चला.